हॅलो फ्रेंड्स, मी मनीषा, marathi kitchen with manishaमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बनविणार आहोत भरल्या भेंडीची चटपटीत भाजी आणि ही भाजी थोडी स्पेशल असणार आहे, कारण ही भाजी आपण जैन पद्धतीची बनवणार आहोत. म्हणजे जैन लोक जसं भाजीमध्ये कांदा, टमाटर किंवा मग अद्रक, लसूण वगैरे यूज न करता भाजी बनवतात, त्याच प्रकारे आपण भाजी बनविणार आहोत आणि ती सुद्धा ह्या सर्व वस्तू न वापरता सुद्धा भाजी एकदम चटपटीत होणार आहे. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया आणि रेसिपी पूर्ण फुल वॉच करा. आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर अशाच वेगळ्या न्यू आणि हेल्दी रेसिपी बघण्याकरिता marathi kitchen with manisha या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळे तुम्हाला नवीन नवीन रेसिपीज बघायला मिळतील. खूप सोप्या पद्धतीने मी रेसिपीज तुमच्यासाठी घेऊन येत असते नवीन पद्धतीच्या. तर रेसिपी पूर्ण फुल वॉच करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही रेसिपी जर तुम्हाला आवडली तर लाईकचं बटन दाबल्याशिवाय व्हिडिओ अजिबात बंद करू नका आणि आपल्या फॅमिली फ्रेंडसोबत ही रेसिपी नक्कीच शेअर करा. चला तर मग वेळ वाया न घालवता लगेचच आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर हे बघा, इथे मी अर्धा किलो भेंड्या घेतलेल्या आहेत. भेंड्या आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायच्या आहेत आणि आता पावसाळा सुरू आहे तर भेंड्या भेंड्या ज्या आहेत आपल्याला थोड्या जास्तच वेळा धुवायच्या आहेत, म्हणजे तीन ते चार वेळा स्वच्छ पाण्याने मी धुवून घेतलेले आहेत, कारण पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे भाज्या जास्त खराब असतात. त्यामुळे प्रत्येक भेंडी अशी छान अशी हाताने धुवून घ्यायची तीन ते चार वेळा. तर हे बघा, मी आता सर्व भेंड्या ज्या आहेत छान स्वच्छ धुवून घेत आहे. तर हे बघा, भेंड्या स्वच्छ मी पाण्याने धुवून घेतलेल्या आहेत. तीन ते चार वेळा मी ह्या पाण्याने धुतलेल्या आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, ज्या भेंड्या आहेत छान अशा पुसून घ्यायच्या आहेत कापडाने, छान कोरड्या कपड्यांनी. म्हणजे या भेंड्यांमध्ये जे आहे ओलावा अजिबात राहता कामा नये, त्यामुळे जे आहे ओलावा असला तर आपली भाजी जी आहे चिकट होते. तर हे बघा, भेंड्या ज्या आहेत मी छान अशा पुसून घेतलेल्या आहेत कोरड्या कपड्याने. आता आपल्याला याचे देठ काढून घ्यायचे आहेत आणि याचे जे आहेत याला चिरा पाडून घ्यायचे आहेत. तर मी चिरा पाडून ठेवलेल्या आहेत आणि भेंड्या साईडला ठेवलेल्या आहेत. आता आपण मसाला तयार करण्याकरता थोडे शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत आणि यामध्ये मी आता टाकत आहे किसलेलं सुकं खोबरं, तीळ आणि जिरा. हे सुद्धा आपल्याला शेंगदाण्यासोबतच थोडं भाजून घ्यायचं आहे. तर यामध्ये मी फार जास्त गरम मसाला यूज केलेला नाही आहे, साध्या सोप्या पद्धतीने बनवलेली आहे ही भाजी, तरीसुद्धा खूपच छान टेस्टी वाटते. तुम्ही सुद्धा या पद्धतीने नक्की ट्राय करून बघा. तर हे बघा, मसाला आपला जो आहे खोबरं, शेंगदाणे वगैरे छान असं भाजून झालेला आहे. आता आपण हा जो भाजलेला आहे, जे भाजलेलं साहित्य आहे मिक्सरमध्ये टाकूया.
आणि सोबतच टाकूया थोडीशी हळद आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे अर्धा छोटा चम्मच. आणि त्यानंतर यामध्ये मी टाकत आहे अर्धा छोटा चम्मच तिखट. तुम्ही तिखट तुमच्या आवडीप्रमाणे इथे कमी जास्त करू शकता. आणि मी इथे धण्याची पावडरसुद्धा टाकलेली आहे आणि अर्धा लिंबाचा रस मी इथे टाकत आहे. आता आपल्याला हे सर्व साहित्य मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचं आहे. हे बारीक करताना यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं नाही आहे. तर हे बघा सर्व साहित्य छान बाजू बारीक केलेलं आहे मी मिक्सरमध्ये. एका प्लेटमध्ये काढून ठेवूया आपण आता. तर हे बघा भेंड्या मी अशा प्रकारे चिरून घेतलेल्या आहेत. एक आपल्याला एकाच साईडने चिरायचं आहे. हे बघा पूर्ण चिरायची नाही आहे, याचे देठ काढून टाकलेलं आहे मी आणि अशा प्रकारे चिरून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता यामध्ये आपल्याला मसाला भरून घ्यायचा आहे. तर हे बघा तुम्ही बघू शकता मी भेंड्यांमध्ये अशा प्रकारे म-, मसाला भरून घेतलेला आहे. आणि आता एका पॅनमध्ये तेलसुद्धा छान गरम करून घेतलेलं आहे. आता आपल्याला ह्या भेंड्या ज्या आहेत तेलामध्ये सोडायच्या आहेत. तर यामध्ये मी तडकाकरिता किंवा फोडणीकरता कोणताही मसाला, जिरा, मोहरी काही यूज केलेलं नाही आहे. तर ह्या भेंड्या ज्या आहेत तेलामध्ये छान आता आपल्याला शिजवून घ्यायच्या आहेत. आणि ह्या शिजवताना लक्षात ठेवायचं आहे की या आपल्याला पॅनवर झाकण ठेवायचं नाही आहे. झाकण न ठेवता आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे. मंद आचेवर कमीत कमी पाच ते दहा मिनिटं आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे. मध्ये मध्ये थोडं फिरवत राहायचं. तर आता आपण ही भाजी शिजू देऊया. अगदी साधा सोपा मसाला यूज केलेला आहे तरीसुद्धा भाजी खायला खूपच टेस्टी वाटते. तर हे बघा भाजी आपली थोडी शिजलेली आहे. आता मी थोडंसं फिरवून घेत आहे भेंड्या. हे बघा आणखी दोन मिनटं आपण शिजवू देऊ शिजू देऊया. ऑलमोस्ट आपली भाजी जी आहे तयार झालेलीच आहे, पण दोन मिनटं आणखी आता आपण शिजवून घेऊया, थोडी सॉफ्ट करून घेऊया. तर हे बघा आपली भाजी जी आहे अगदी तयार झालेली आहे. वरून थोडी कोथिंबीर टाकूया. तर चला मग गॅस बंद करूया आणि गरमागरम ही भाजी आपण सर्व करूया. ही भाजी तुम्ही भाकरीसोबत, पोळीसोबत, पुरीसोबत किंवा फुलक्यांसोबत खाऊ शकता. खूपच छान वाटते. तुम्ही जेवणात खाऊ शकता किंवा मुलांना सकाळी टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता देऊ शकता. बरेचसे मुलं जे आहेत भेंडी खात नाही, भेंडी बऱ्याच मुलांना आवडत नाही. तर अशा प्रकारे तुम्ही जर करून दिली तर न खाणारे मुले सुद्धा नक्कीच आवडीने खातील. तर चला गरमागरम सर्व करूया. तर सर्वात प्रथम तुमचे मनापासून धन्यवाद की तुम्ही तुमचा अमूल्य वेळ माझी रेसिपी बघण्याकरिता दिलात, माझी रेसिपी बघितली, माझा व्हिडिओ बघितला. अशाच प्रकारे नेहमी सपोर्ट असू द्या marathi kitchen with manisha या चॅनलला. आणि ही रेसिपी आवडली तर प्लीज लाईक करा आणि तुम्ही सुद्धा नक्की अशा प्रकारे ट्राय करून बघा, तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडेल.
तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये अशाच एका नवीन टेस्टी आणि वेगळ्या पद्धतीच्या पौष्टिक रेसिपीसोबत. आणि माझ्या रेसिपी बघण्याकरिता चॅनलला तुम्ही आत्तापर्यंत जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईबचं बटन नक्कीच दाबा, म्हणजे तुम्हाला छान अशाच हेल्दी, टेस्टी आणि झटपट होणाऱ्या आणि नवीन नवीन रेसिपीज बघता येतील. तर नेक्स्ट व्हिडिओपर्यंत आपल्या आरोग्याची काळजी घ्या, हेल्दी फूड खा आणि नेहमी हसत राहा, स्वस्थ राहा, मजेत राहा आणि माझा चॅनल बघत राहा marathi kitchen with manisha. तर बघा किती मस्त छान अशी चटपटीत दिसायला सुद्धा किती छान दिसत आहे, खायला सुद्धा खूपच छान टेस्टी वाटते.